जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना शिष्य लक्षणामध्ये समर्थांनी अनुताप हा विषय परत एकदा आपल्या पुढे मांडला. अनुताप खरं म्हणजे पश्चात्ताप एवढ्याच अर्थानं घेतला जातो, पण अनुतापाचा खूप खोल अर्थ आहे. आपल्या वर्तनाकडं, आपल्या चिंतनाकडं आपलं लक्ष असेल तर आपण चुकतोय की बरोबर वाटेवर आहे याबद्दलची सावधानता येईल. एक साधं उदाहरण पाहूया. परस्त्री माते समान मानायची हे श्री महाराजांचं सांगणं आहे. श्री महाराजच नाही, प्रत्येक संतांनी हे आपल्याला सांगितलेलं आहे. आता आपल्या वृत्ती कशा उठतायत, आपल्या मनात कोणते विचार येत आहेत, कोणत्या भावना येत आहेत, इकडे आपलं लक्ष आहे का? श्री महाराज आपल्याला काय सांगतात किंवा आपले सद्गुरू आपल्याला काय सांगतात त्या वाटेवरती आपलं चिंतन आहे का? की आपण जे दृष्टीला दिसतं, मनात जे येतं त्याच्यात वाहवत चाललोय? या गोष्टीकडं पाहणं तितकं अवघड नाही, पण आपण विषयांच्या अधीन असतो म्हणून आपण त्या गोष्टीकडं पाहायला जात नाही. आपलं अंतर्मन जाणत असतं काय बरोबर आणि काय चूक. सद्गुरूंना हे आवडेल की नाही याचा निकाल आपल्या आत लागलेला असतो. त्या निकालाकडे जर आपण दुर्लक्ष करत असू आणि आपण वाहवत जात असू तर ती सर्वस्वी चूक आपलीच आहे. मला पश्चात्ताप झाला, माझ्याकडून चूक झाली असं आपण चूक झाल्यानंतर म्हणतो, पण आपल्या आत जर खरोखरीच पश्चात्ताप झाला असेल तर आपण ती चूक पुन्हा करायला जाणार नाही. आपण निरूपणात पूर्वी पाहिलं आहे की आपल्याकडून चूक होऊच नये असं सद्गुरू म्हणतच नाहीत. आपण हीन आहोत, दीन आहोत म्हणून तर सद्गुरूंना शरण गेलेलो आहोत. पण आपलं किमान कर्तव्य हे आहे की एकदा घडलेली चूक पुन्हा आपल्या हातून घडू नये. आपण जर आपली वृत्ती विचार तपासतच नसू तर मग शिष्य होण्यामध्ये काय अर्थ आहे? सद्गुरू जो उपदेश करतात त्या उपदेशाला आतमध्ये मुरवताना आपणच आपल्याला तपासत पुढे जायचं आहे. आता श्री महाराज फक्त आचरणाचे नियम सांगत नाहीत, भक्ती, श्रद्धा, प्रेम याबद्दलही उपदेश करतात. भगवंताचं नाम कळकळीनं घ्या असं ते सांगतात, अंतःकरणापासून घ्या असं ते सांगतात. भगवंता वाचून माझं काही अडतं असा भाव असला पाहिजे असं श्री महाराजांचं म्हणणं आहे.
आता अशा भावानं आपण नामस्मरण करतो का हे आपणच नको का तपासायला? बाहेरची व्यक्ती काहीही बघू शकणार नाही. डोळे मिटून माळ घेऊन शांत बसलेली व्यक्ती बाहेरच्या माणसाला कशी कळणार? ती व्यक्ती आतमध्ये जाणून आहे की आपलं कशा पद्धतीनं एकाग्रचित्त आहे का नाही आहे. म्हणजे आपण आपल्याला तपासत राहिलो, आपण आपल्याला साक्षीत्वानं पाहत राहिलो की आपलं पाऊल बरोबर ठिकाणी पडते का चुकीच्या ठिकाणी पडते हे आपलं आपल्यालाच कळेल आणि तिथे सावध राहणं गरजेचं आहे. समर्थ म्हणतात, अंतरी अनुतापे तापले तेणे अंतर शुद्ध झाले. हे तेव्हाच घडेल जेव्हा आपलं आपल्याकडे असं बारकाईनं लक्ष आहे. नाहीतर या क्षणाला चूक करायची, मग पुढच्या क्षणालाही चूक करायची, उद्या परवा तेरवा दर दिवशी काही ना काही चुकत जायचं आणि मग म्हणत राहायचं की मी खूप हीन आहे, माझ्याकडून खूप चुका होतात, माझं वर्तन नीट नाही. अशा बाष्कळ बडबडण्याला परमार्थात काही किंमत नाही. तुला कळतंय ना तुझी चूक काय आहे, मग ती पुन्हा केलीसच कशी, हे सद्गुरूंचं म्हणणं आहे. श्री महाराजही त्यांच्या प्रवचनात एके ठिकाणी म्हणतात, झालं ते झालं, आता पुन्हा ते करायचं नाही, घडणार नाही आपल्या हातून, एवढं सांभाळावं, बाकी सगळं रामाकडं लागलं. इतकं जर ते आपल्याला आश्वस्त करत आहेत तर आपल्याला अडचण काय आहे? आपल्याला प्रामाणिकपणे गांभीर्यानं परमार्थ करायचाच नाहीये ही आपली अडचण आहे. विषय भोगायची वेळ आल्यानंतर बरं आपण लबाडी करत नाही. अहो लिंबू दिला नाही तुम्ही, कांदा दिला नाही, जरा सांबार जास्त घाला, मागच्या वेळी अमुक अमुक घातलेलं आज का नाही, अशी लगेच आपण तक्रार करतो हॉटेलमध्ये गेल्यानंतर. तिथे आपल्याला कुचराही चालत नाही. तुम्हाला पैसे देतोय ना, मग मला योग्य माल द्या की, असं लगेच आपण म्हणतो. ही तळमळ, ही तत्परता आपली परमार्थात नाही, ही आपली मुख्य अडचण आहे. मग सद्गुरूंनी पूर्ण कृपेनं अनुग्रह केलाच आहे की, मग सद्गुरूंप्रती पूर्ण समर्पित आपण का असू नये? त्याचं कारण आपल्याला ते करायचं नाही आहे म्हणून. मनुष्याच्या निर्णयापाशी, मनुष्याच्या निश्चयापाशी गोष्टी येऊन थांबतात. साधकानं अशी भाषा कधीही वापरू नये की माझ्याकडनं होत नाही आहे, माझ्याकडनं घडत नाही आहे, माझ्याकडनं काही केलं जात नाही आहे, माझ्या मनात खूप आहे हो, पण नामस्मरणाला बसणं होत नाही, मला सगळं कळतंय, मी चुकतोय, पण काय करू, त्यावेळी ते सुधारता येत नाही आहे. या आणि या संबंधीच्या वाक्यांना काहीही अर्थ नाही. मी साधना करत नाही आहे हे आधी आपण आपल्या मनाशी कबूल करावं. आपण आपल्याला खोटं बोलून दुसऱ्याला फसवायला जाऊ नये. सद्गुरूंना आणि भगवंताला फसवणं तर लांबच राहिलं.
आपण केलं नाही तर होणार नाही, आपण केलं तर होईल. तसाच अनुतापाचा विषय आहे. आज नामस्मरण घडलं नाही याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्याला अन्न मिळणार नाही असं तर होत नाहीये. बँकेतील पैसे तर गेलेले नाहीत कारण आज नामस्मरणाला बसलो नाही. म्हणजे वरवर पाहता जीवनामध्ये कोणताच बदल होत नाही जर मी नामस्मरणाची बैठक केली नाही किंवा ध्यानाला बसलो नाही. पण हे चुकीचं आहे हे आपल्याला कळायला नको का? म्हणजे माझ्या ध्यानाला नामस्मरणाला न बसण्याचाही पश्चात्ताप व्हायला पाहिजे आणि तो पुन्हा पुन्हा व्हायला पाहिजे. म्हणून त्याला अनुताप असा शब्द आहे. अनु हा शब्द पुनरावृत्ती दर्शवतो. अनुताप पुन्हा पुन्हा होणारा पश्चात्ताप म्हणजे अनुताप. अशा पश्चात्तापानं चित्त शुद्ध होऊन खरोखर आपण त्या कर्माला लागलं पाहिजे. नाहीतर मग करायचं नाही आणि मग घडत नाहीये, माझ्याच्यानं होत नाहीये अशी तक्रार करायची. ही लबाडी परमार्थात चालत नाही. असं पहा, आपल्याला कडकडून भूक लागते. भूक आहे हो, पण जेवण झालंच नाही माझ्या हातून असं आपण म्हणत नाही. भूक, तहान, देहाच्या गरजा आल्या की आपण त्या गरजा काहीही करून भागवतोच. त्यावेळी बरी आपली लबाडी वर येत नाही की हे घडत नाही माझ्याकडून. पण साधनेच्या बाबतीत मात्र आपण ती लबाडी करतो, आपणच आपल्याशी खोटं बोलतो. ते थांबवून प्रामाणिकपणे स्वतःला तपासून प्रामाणिकपणे सद्गुरूंना शरण जावं. शरणागतीचा सखोल अर्थ आहे पूर्ण मी विसर्जित होणं, पण अगदी तिथंपर्यंत जमणारच नाही सुरुवातीला. निदान प्रामाणिकपणे हे ठरवावं की आज मी नामाला बसणार, आज मी ध्यानाला बसणार, आणि तसं ते करावं. आपल्या कृतीतून ते दाखवून द्यावं. मी या लेकराची आई आहे असं आई नुसतं तोंडी बोलत नाही. तिच्या पोटातून ते लेकरू बाहेर आलेलं असतं, ती त्याला पाजते आणि म्हणते की मी तुझी आई आहे. काही केलंच नाही तर आई पण येणार नाही. तसं काही केलंच नाही तर साधनाही होणार नाही. अनुताप हा विषय इतका खोल आहे की तो गांभीर्यानं घेतलाच जात नाही. ठीक आहे, मी माझी चूक कबूल केली, आता पुन्हा करणार नाही असं म्हणतो आणि परत विषयांमध्ये वाहवत जातो. हेच आपलं जन्मोजन्मी घडत आलेलं आहे. म्हणून परमात्म स्वरूप आपणच असताना आपण त्याच्यापासून दुरावले आहोत. फक्त झोप घालवण्याचा अवकाश आहे, पण त्या झोपेतच आपण रमून गेलो आहोत. समर्थ या अनुतापाच्या विषयात पुढे खूप महत्त्वाची गोष्ट सांगतात. आधी सांगतात की अंतरी अनुतापे तापले तेणे अंतर शुद्ध झाले. त्यानं काय होतं? पुढे सद्गुरुवचने निवाले सत्शिष्य ऐसे.
सद्गुरू वचनामध्ये निवणं, शांत होणं हा विषय आपण परवा परवाच्याच निरूपणात अगदी विस्तृतपणे पाहिलाय. जेव्हा ओवी आली होती, जो सद्गुरू वचने निवाला तो सायोज्यतेचा अखिला, संसार पांगे पांगिला नवचे कदा. हा सद्गुरू वचनामध्ये निवण्याचा विषय समर्थ पुन्हा एकदा समोर आणतात, पण तिथे अनुतापाचं महत्त्व सांगतात. सद्गुरूंनी पुष्कळ उपदेश केला, पण मगाशी पाहिलं तसं आपणच आपल्या अंतःकरणात प्रामाणिक नसू तर त्या उपदेशाचा परिणाम होणार कसा? असं पहा, शिक्षक विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे शिकवत आहे. 25, 30, 40 जे काही विद्यार्थी समोर बसले आहेत त्यांमध्ये वेगवेगळे प्रकार असतात. काही विद्यार्थी घरी अभ्यास करून शिकायला वर्गात येतात, म्हणजे आज साधारण काय शिकवलं जाईल याचा थोडा अभ्यास करूनच ते शिकायला येतात. मग शिकवलं गेलेलं त्यांना पटकन समजतं. त्यात शिक्षक शिकवत असताना ते एकाग्रतेनं त्यांच्याकडे लक्ष देतात. काही विद्यार्थी उजळणी किंवा अभ्यास न करता येतात, पण वर्गात बसल्यानंतर शिक्षकांकडे एकाग्रतेनं लक्ष देतात. आणि काही विद्यार्थी लक्षच देत नाहीत, खिडकी बाहेर बघतायत किंवा आपापसात गप्पा किंवा टवाळ्या चालू आहेत. आता या सगळ्यात शिक्षकांचा, त्यांनी सांगितलेल्या विषयाचा किंवा ज्या पद्धतीनं ते समजावून देत आहेत त्या गोष्टीचा काही दोष आहे का? तसंच दोष हा सद्गुरूंकडे नाही, त्यांनी सांगितलेल्या उपदेशामध्ये नाही. त्यांची तळमळ आहेच की आपण आत्मस्वरूपाला प्राप्त व्हावं. मग ज्या अर्थी पूर्णत्वानं उपदेश करूनही आपल्याला प्रचिती येत नाहीये, आपण जराही आतून शांत होत नाहीये, समाधानी होत नाहीये, आपली तळमळ, काळजी, चिंता, व्यग्रता, अस्वस्थता तशीच आहे, कधी कधी वाढते सुद्धा, तर निश्चितच आपलं चुकत आहे. आपण भलतीकडे लक्ष देतोय, शिक्षकांकडे आपलं लक्ष नाहीये. मग आपण जे खिडकीबाहेर बघतोय, आपण जे टवाळी करतोय, नको त्या संगतीमध्ये अडकून नको ती कर्मे, नको त्या गोष्टी करतोय, ते आपणच नको का थांबवायला? इथे अनुताप महत्त्वाचा आहे. अनुताप चित्तशुद्धी घडवून आणेल, पण तेव्हाच जेव्हा तो प्रामाणिकतेनं असेल. त्यामध्येही आपण लबाडी करतो. शिक्षक आपल्याकडे बघून विचारतात, काय रे कुठं बघतोयस? नाही नाही, तुमच्याकडेच लक्ष आहे असं म्हणतो आपण, आणि मग खुदकन हसतो आणि जी टवाळी करतोय तीच करत राहतो. अशा पद्धतीच्या साधक होण्याला काहीही किंमत नाही. आपणच आपली फसवणूक करून घेऊ, आपणच आपल्याशी खोटं बोलू, आपणच आपली समजूत करून घेऊ की मी महाराजांचा आहे, मी अमुक अमुक सद्गुरूंचा आहे, मला अमुक अमुक अनुग्रह आहे वगैरे वगैरे. पण पदरात पाहता काहीही नाही. असं न घडावं म्हणून समर्थ आपल्याला सावध करतायत की अनुतापानं शुद्ध व्हा. अंतरशुद्ध होणं म्हणजे काय? आपली चित्तवृत्ती, आपलं मन, आपले विचार, आपल्या अंतःकरणात उमटणाऱ्या भावना यांमध्ये शुद्धता असणं.
अंतःकरण डोळ्याला दिसत नाही, पण कुणी आपला अपमान केला की आपल्याला त्रास होतो, तो जिथे होतो तिथे अंतःकरण आहे. कुणी आपल्याला मान दिला की आपल्याला बरं वाटतं, ती सुखाची भावना जिथे उमटते तिथे अंतःकरण आहे. विषयांचं चिंतन जिथं घडतं तिथं चित्त आहे, विचार जिथे केले जातात तिथे मन आहे. या सर्व गोष्टी शुद्ध पाहिजेत साधकाच्या, शिष्याच्या, असं समर्थ सांगतायत. हे इतकं मोठं काही गौड बंगाल नाही आहे. अरे बापरे किती कठीण आहे, असं जमलं तर संतच झालो की आपण, असे विचार मुळीच करू नयेत. या शिष्यत्वाच्या अटी आहेत. अहो अट असते, आपल्याला सुद्धा गाडी चालवायचा लायसन्स मिळतो, ती काही अट पूर्ण केल्यानंतरच मिळतो. अरे बापरे मी कुठून गाडी चालवणार असा विचार करून घरी बसत नाही आपण. त्या अटींची आपण पूर्तता करतो. म्हणूनच मगाशी विषय आला की जी तळमळ, जी तत्परता आपण प्रपंचात दाखवतो त्यातील थोडीशीही आपण परमार्थात दाखवायला जात नाही. प्रयत्न करावा चित्त शुद्ध करण्याचा, अभ्यास करावा मनामध्ये अनावश्यक विचार येणार नाहीत याचा. आता निरूपण ऐकायचं आहे हा विचार येणारच. आता नामस्मरणाला बसतो, ध्यानाला बसतो असा विचार मनामध्ये येणारच. पण नामस्मरणाला एकदा बसल्यानंतर आता विचारांशी मला काहीही कर्तव्य नाही, घेणं देणं नाही, त्यांना मी येऊ देणार नाही. ध्यानाला बसेपर्यंत ध्यानाचा विचार, ध्यानाचा निश्चय बुद्धी करेल, पण एकदा ध्यानाला बसल्यानंतर बुद्धी, मन, चित्त सगळ्याला बाजूला ठेवायला शिकलं पाहिजे. त्याचा रोज अभ्यास केला पाहिजे. तसंच आपल्या अंतःकरणाचं आहे. आपल्याला बरं वाटलं तर आपण सावध व्हावं की हे देहबुद्धीमुळं बरं वाटलं आहे. आपला अपमान झाल्यानंतर आपल्याला दुःख झालं तरीही सावध व्हावं की हे देहबुद्धीमुळं झालं आहे. म्हणजे आपण हळूहळू अंतःकरणाच्या समस्थितीपर्यंत पोहोचायला लागू. दुःखाचा आणि सुखाचा दोन्हीचा प्रभाव न होणं ही उच्चावस्था आहे हे कबूल, पण तिथंपर्यंत जायच्या आधी अभ्यास नको का करायला शुद्धतेचा? कधीतरी अपमानाचा प्रसंग येईल, घरी येईल किंवा रस्त्यात येईल किंवा ऑफिसमध्ये येईल, पण त्या प्रसंगी जे मी काल अस्वस्थ झालेलो ते न होता आज मला शांत होता येतंय का, राहता येतंय का, हे आपलं आपण पाहावं. सद्गुरूंची शक्ती आपल्या पाठीशी असते. भगवंताचं नाम जे आपण घेतो, सद्गुरूंचं चिंतन ध्यान जे आपण करतो शिकवलेलं, त्यामध्ये सद्गुरूंची शक्ती व्यापलेली असते. आपण जेव्हा साधनेचे प्रयत्न करतो, म्हणजेच अंतरशुद्धीचे प्रयत्न करतो, त्यावेळी ती शक्ती आपल्याला साथ देते.
पोहायला शिकवलं जातं, पण मुलगा हातपाय न मारता हातपाय गाळून जर पाण्यामध्ये पडला एखाद्या निर्जीव प्राण्यासारखा, तर शिकवणारा काय शिकवणार? तो आधार देईल पोटाखालून, पण त्यानंही हातपाय मारले तर तो शिकेल. तसं साधनेचं आहे. आपल्या मनामध्ये उठणारे विचार, चित्तात होणारं चिंतन, अंतःकरणात उमटणाऱ्या भावना याकडे थोडंसं बारकाईनं लक्ष द्यावं. ते लक्ष देत असताना सद्गुरू वचनाचं चिंतन जवळ ठेवावं आणि मग त्यातील अनावश्यक गोष्टी काढून टाकाव्यात. एकदम चित्तशून्य, मन शून्य वगैरे करण्याच्या भानगडीत पडू नये. किमान त्यातील अशुद्धता आधी घालवावी. जे विचार, जे चिंतन परमार्थाला उपकारक नाही, परमार्थाच्या उपयोगी नाही, ते काढून टाकावं. मग त्याच्यात अन्नाचं येईल, शरीर सुखाचं येईल, पैशाचं येईल, मान प्रतिष्ठेचं येईल, कुठल्याही विषयाचं चिंतन येईल. जर ते आपल्या आनंदाच्या म्हणजेच आत्मानंदाच्या आड येणारं असेल आणि सद्गुरूंनी सांगितलेल्या उपदेशाच्या आड येणार असेल तर ते ताबडतोब काढून टाकावं आणि तिथे भगवत चिंतन आणून बसवावं. बाहेर गेला आहेस, आत येऊन बस, असं जसं एखाद्या मुलाला आणून बसवावं तसं आपल्या आत्मचिंतनाला आत आणून बसवावं आणि मग त्याच्यामध्ये स्थिर राहण्याचा अभ्यास करावा. बरोबरीने आपली काही कर्मे चालू असतील, समजा आपण ऑफिसमध्ये काही काम करतोय, घरामध्ये काही स्वयंपाक चालू आहे, स्वच्छता चालू आहे, कुणाशी काहीतरी व्यवहार सुरू आहे, तर तो सुरूच ठेवावा. पण आत आपण हे चिंतन ठेवावं की आपण कोण आहे, आपण आत्मस्वरूप आहे. हे चिंतन जमलं नाही तर भगवंताचं नाम सुरू ठेवावं किंवा मी महाराजांचा आहे, सद्गुरूंचा आहे, हा भाव जागृत ठेवावा आणि मग समोरचं कर्म चोखपणे करावं. ते ते कर्म पूर्ण झालं की पुन्हा आपल्या चिंतनात रमून राहावं. अशा वेळी नको ती वृत्ती, नको ते विचार परत परत येतील, पण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे पुन्हा तिथं साफसफाई करावी. आड येत आहेत ते विचार, नको असलेले विचार आहेत, मग ते लगेच बाहेर काढावेत आणि परत भगवत चिंतन आत आणावं. असं सारखं करत राहणं हे अंतर्शुद्धी करणं आहे. आणि यासाठी समर्थ म्हणतात, अनुतापानं आधी तापावं लागतं. कळकळीनं, तळमळीनं अक्षरशः डोळ्यात पाणी येऊन रात्रीची झोप उडून आपल्याला असं वाटावं लागतं की खरंच माझं चुकतंय आणि मी असं करणार नाही, सद्गुरूंनी दिलेल्या मार्गावरून चालत राहीन. आता नामस्मरणामध्ये, ध्यानामध्ये सातत्यता आणीन, नियमितता आणीन, कळकळ आणीन आणि त्या कळकळीनं, तळमळीनं भगवंताच्या नामात राहीन.
हे प्रामाणिकपणे केलं आणि ती प्रामाणिकता रोज जपली आणि पुन्हा पुन्हा चिंतनामध्ये आणली की निश्चित आपण अनुतापानं तापले जातो आणि आपलं अंतरही शुद्ध होतं. मग सद्गुरूंचा जो बोध आहे की ते ब्रह्मच तू आहेस, तू वेगळा कुणीही नाहीस, देह नाहीस, मन नाहीस, या सगळ्या गोष्टी आपल्यावरती आरूढ होतात, आपल्या चित्तावर, आपल्या बुद्धीवर आरूढ होतात. मग सद्गुरूंच्या उपदेशामधून आपण आपल्याला पाहायला लागतो. आधी आपल्या दूषित मनाकडून आपण आपल्याला पाहत असतो, दूषित बुद्धीकडून आपण आपल्याला पाहत असतो. पण आता गोष्टी बदलतात. एक उदाहरण पाहूया. समजा आपण गोंदवल्यात आहे आणि प्रसादाच्या रांगेत उभे आहे. समोरची व्यक्ती नामस्मरण करत नाहीये, गप्पा मारत आहे. आपण नामस्मरण करतोय. आपण त्या समोरच्या व्यक्तीला सांगायला जातो की अहो नाम घ्या, इथे आपण रांगेत उभे आहोत, नाम घेत घेत पुढे जाऊया. त्या समोरच्या व्यक्तीनं आपलं ऐकलं तर आपल्याला क्षणिक बरं वाटतं, नाही ऐकलं तर काहीतरी विचित्र वाटतं किंवा काही प्रसंगी तिथे वादही होऊ शकेल. हे झालं आपल्या मनाच्या भूमिकेतून, आपल्या बुद्धीच्या भूमिकेतून जगणं. पण अंतरशुद्ध झाल्यानंतर याच प्रसंगात काय फरक पडतो पहा. आधी समाधीचं दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतरच आपण त्या दर्शनाच्या आनंदात असतो. श्री महाराज करते करविते आहेत, माझा सांभाळ करणारे आहेत, माझे सार सर्वस्व आहेत या भावानं डोळे वाहत असतात. अर्थातच नामस्मरणही सुरू असतं. मग प्रसादाच्या रांगेत आपण येऊन उभे राहतो. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम एकतर कानावर येतं किंवा आपण म्हणत असतो. असं म्हटलेलं माझ्या श्री महाराजांना आवडतं असा भाव येतो किंवा पुन्हा श्री महाराजांची आठवण येते की कशा पद्धतीनं ते सांभाळ करत आहेत, आता पोटालाही तेच देत आहेत. इथे प्रसादच काय, पूर्ण आयुष्यभर तेच अन्न माझ्या पोटाला देत आहेत असा भाव येऊन आणखी कळकळीनं नामस्मरण व्हायला लागतं. आता आपल्या मागच्या पुढच्या लोकांकडे लक्ष द्यायला आपल्याकडे सवडच नाही. तिथे गप्पा चालू आहेत की नामस्मरण सुरू आहे याकडेही आपलं लक्ष नाही. भावावस्था आणखी वाढली तर आजूबाजूला चाललेल्या गोष्टी पुसटशा ऐकू यायला लागतात आणि आपण श्री महाराजांच्या आठवणीमध्ये त्यांच्या भावामध्ये बुडून जायला लागतो. प्रसादाचं ताट घेतो. प्रत्येक अन्नपदार्थ ताटामध्ये येत असताना पुन्हा श्री महाराजांची नामाची आठवण होऊन नामस्मरणामध्ये आपण अन्न सेवन करतो. किती आनंद आहे पहा. व्यक्ती तीच असू शकते, पण अंतरशुद्धतेचा अभ्यास सुरू असेल तर वर्तनामध्ये आणि मग येणाऱ्या अनुभवामध्ये केवढा फरक पडू शकतो पहा. ही अंतरशुद्धता आपल्याला सहज शक्य आहे. फक्त गरज आहे आपल्या प्रामाणिकपणाची, प्रामाणिकतेनं अनुताप होण्याची आणि त्यातून तावून सुलाखून आपण आपल्या स्वतःला शुद्ध करण्याच्या प्रयत्नाची.
एवढं जर आपण केलं तर सद्गुरूंची कृपा निश्चित पाठीशी राहते आणि मग साधक पावित्र्यतेनं सद्गुरूंचा उपदेश श्रवण करतो. श्री महाराज जागोजागी आपल्याला सांगतात की तूच भगवत स्वरूप आहेस. मारुतीमध्ये जो देवांश होता तोच आपल्यामध्ये आहे, त्यानं तो फुलवला, आपण तो झाकून विझवून टाकला, असं श्री महाराजांचं वाक्य आहे. ते सांगतच आहेत आपल्याला की आपण परमात्म स्वरूप आहे. मग हा श्री महाराजांचा उपदेश आणखी खोल रुजतो आपल्यामध्ये आणि आपण आतून बाहेरून शांत होऊन जातो. सद्गुरूंनी दिलेलं भगवंताचं नाम हे अनुभूतीसाठी आहे, बाष्कळपणासाठी नाही. मी नाम घेतो, अमुक एक नाम घेतो याचा अभिमान बाळगण्यासाठी नाही. त्या नामाच्या माध्यमानं आपली देहबुद्धी सुटावी यासाठी ते नाम दिलं आहे. असा सगळा बोध सद्गुरुवचनामध्ये असतो. पण जोपर्यंत खरा अनुताप होऊन आपण तापले जात नाही आणि आपलं अंतर शुद्ध होत नाही तोपर्यंत आपण सद्गुरुवचनानं निवले जात नाही. पुढे समर्थ म्हणतात, लागता सद्गुरुवचन पंथे झाले ब्रह्मांड पालथे, तरी जयाच्या शुद्ध भावार्थे पालट न धरिजे. आपण हा भाग सविस्तरपणे उजळणीमध्ये पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.